विट्यातील श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्स आपल्यासाठी घेऊन आले आहेत एक धमाका ऑफर. नामवंत कंपन्यांचे AC, fridge, cooler यासह सर्व प्रकारची इलेक्ट्रॉनिक उपकरणे सुरुवातीला फक्त 499 रुपये भरून बजाज फायनान्सच्या सुलभ हप्त्याने आजच घरी घेऊन या. श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे लग्न बसल्याचे माहेरघर. आमच्याकडे सर्व प्रकारची इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे अगदी माफक दरात मिळतील. आमचा पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय शेजारी, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काठचे Geo Marathi News. राजकीय क्षेत्रातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, पाहुयात सविस्तर. विट्यात माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ शहरात झंझावती पदयात्रा काढून सदाभाऊंनी परिसरातील वातावरण टाईट केलंय. सदाभाऊंच्या शक्ती प्रदर्शनानंतर विशाल पाटील यांच्या प्रचारासाठी कार्यकर्ते चांगलेच रिचार्ज झाले. यावेळी झालेल्या जाहीर सभेत विशाल पाटील यांनी सदाभाऊंच्या पाठीशी अखंडपणे उभं राहणार असल्याचे आश्वासन दिलंय. या पदयात्रेनंतर वसंतदादा गटाचे आणि माजी आमदार पाटील गटाचे संबंध अधिक घनिष्ठ होताना दिसून आलंय. काँग्रेस आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ खानापूर तालुक्याचे दिग्गज नेते माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी विट्यात पदयात्रा काढली. शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आणि फटाक्यांच्या आतषबाजीसह गाजत वाजत काढण्यात आलेल्या या पदयात्रेत पाटील गटाने जोरदार शक्ती प्रदर्शन करून विशाल पाटील यांच्या पाठीशी आपली संपूर्ण शक्ती पणाला लावल्याचे दिसून आले. या पदयात्रेत माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांचा जयघोष करीत शेकडो कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याची ताकद जिल्ह्याला दाखवून दिली. यानंतर झालेल्या सभेत वसंतदादा गटाचे आणि माजी आमदार पाटील गटाचे संबंध अधिक घनिष्ठ होताना दिसून आले. बघूया यावेळी विशाल पाटील काय म्हणाले.
आणि तसं भाऊंनी माझं काम करावं आणि माझी मनापासून खूप इच्छा होती, पण भाऊंना मी हक्काने सांगू शकत नव्हतो हे मी कबूल केलं. तसा माझा भाऊवर ह्या राजकारणासंबंधी इतर हक्क आहे, अधिकार आहे, मी हटकून भाऊंकडनं काय घेऊ शकतो, पण आमच्या घराकडनं गेल्या 10 वर्षात ज्या काही गोष्टी झाल्या त्याची पार्श्वभूमी पाहता तसं हक्काने आणि अधिकाराने तुम्ही मला मदत केलीच पाहिजे असं मला म्हणता येत नव्हतं. आणि म्हणून कुणी घाबरायचं कारण नाही. मोठ्या मोठ्यांना या वसंतदादा घरांनी धूळ चाटलेली आहे, चित केलेलं आहे, घरी बसवलेलं आहे. तेव्हा आता ज्या वेळेला आम्ही तुमच्यासोबत उभा आहोत, निवडणुकीचा निकाल काही असो मला काळजी नाही, मी निवडून आलेलोच आहे, पण मला काळजी नाही. तुम्ही ज्या दिवशी आमच्या बाजूला उभारला त्या दिवशी विजय निश्चित झाला, पण निकाल काही असो ह्याच्या पुढे कुणीही तुमच्याकडे बोट दाखवलं तर तुमच्या शेजारी ते बोट मोडायला हा विशाल पाटील येणार. आणि त्यामुळे तुम्ही काळजी करायची नाही. आता पूर्ण कुणी बी होऊ दे, आम्ही मागे सरकणार नाही. वसंतदादांचा नातू एकदा शब्द दिला म्हणजे दिला. पूर्वी दिला होता म्हणून तिथं राहिलो, आज दिला आहे म्हणून इथं राहणार, ह्यात कसूर होणार नाही. आणि ही काळाची गरज आहे, ही जनतेची मागणी आहे. ही जी आपण सगळे एकत्रित आलो आहे, ही जनतेने मागणी केली की तुम्ही एकत्र आलं पाहिजे. आणि ह्यात जर आम्ही कसूर केली तर आम्हाला काळ माफ करणार नाही, जनता माफ करणार नाही, याची पुरेपूर जाणीव आम्हाला या ठिकाणी. वसंतदादांचा विचाराचा, वसंतदादांच्या कर्तृत्वाचा वारस मी आहे का नाही ह्याचं उत्तर मी निवडून देऊनच सांगू शकतो. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगेन, मी पुढच्या वेळी तुमच्याकडे निवडणुकीत येताना मी वसंतदादांचा नातू आहे सांगत येणार नाही, पण आज वसंतदादांचा मी नातू आहे म्हणून मग मागतोय, वस्तुस्थिती आहे. माझं काय किरकोळ कर्तृत्व असेल, अडचणीतल्या संस्था काढल्या असतील, जे हातात काम घेतले ते टनेल नेतोय, सगळं खरं असलं तरी खासदारकी खूप मोठं पद आहे, वारसा म्हणून मी मागतोय. पण मला वाटते जे रक्त वसंतदादांच्यात होतं ते माझ्यात सळसळते, जे विचार वसंतदादांचे होते ते निश्चित माझ्यात आले असतील. वसंतदादांचे काहीतरी गुण माझ्यात आले असतील की नाही हे मला तुम्हाला दाखवायचं आहे. वसंतदादांचा विचाराचा वारस आणि वसंतदादांचा कर्तृत्वाचा वारस मी आहे का नाही हे सिद्ध करून देण्यासाठी तुम्ही मला ही 5 वर्षाची एकदा संधी द्यावी, ही विनंती करायला मी तुमच्याकडे आलो.